मुंबईमधील अंधेरी सबवेमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे, सबवेमध्ये पाणी गेलेलं आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, मुंबईतली ही दृश्य आहे. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. सध्या आपण पाहत आहोत ती दृश्य आहेत सायन आणि अंधेरी भागातली. सायन आणि कुर्ला भागामध्ये पाणी साचल्यानं वाहतूक मंदावली आहे, तर अंधेरी सबवे सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी गोविंद तुपे, या ठिकाणी ते उपस्थित आहेत. गोविंद, आपण अतिशय विदारक ही दृश्य पाहतोय. मुंबईमध्ये नेहमीच म्हणजे जसा पाऊस सुरू होतो तसं मुंबईचं रूपांतर तुंबईमध्ये होतं, मुंबईची तुंबई होते. आता देखील तसंच चित्र पाहायला मिळतंय. अंधेरी सबवे जवळ तुम्ही आहात, नेमकं काय या ठिकाणी घडतंय, काय परिस्थिती आहे?
नक्कीच आपण जर माझ्या पाठीमागच्या साईडला जर बघत असाल तर अंधेरी सबवेचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरायला लागल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं आहे. आणि रात्रीपासूनच मुंबईत जी पावसाची जी संततधार जी आहे ती अजूनही सुरूच आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सखल भाग असल्यामुळे पाणी भरत असतं आणि तेच या ठिकाणी अंधेरीच्या या सबवे परिसरामध्ये पाणी भरताना पाहायला मिळत आहे. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे गोष्ट, हा अंधेरीचा जो सबवे आहे याच्यावरून वेस्टर्न लाईनची जी रेल्वे आहे ती धावत असते आणि त्यामुळे कुठेतरी वेस्टर्न रेलच्या रेल्वेला या ठिकाणी याचा कुठेतरी फटका बसत असतो. परंतु आत्ता ती पाण्याची जी पातळी आहे ती अजूनही पुलाच्या खाली असल्यामुळे त्या तशा पद्धतीनं वेस्टर्न लाईनवर कुठल्याही पद्धतीचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळत नाहीये. परंतु आज सकाळपासून जर बघितलं तर पूर्ण जर या सगळ्या वेस्टर्न सबबमध्ये गेल्या 4 तासामध्ये जवळपास 50 ते 52 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर दुसरीकडे मुंबई शहरामध्ये बघितलं तर ते 60-62च्या आसपास ही मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि पावसाची जी संततधार जी आहे ती सुरू आहे. मुंबईचे खास करून जे सकल भाग जे आहेत त्यात हिंदमाता असेल, हा अंधेरीतला असेल किंवा त्याचबरोबर सांताक्रूजमधला मिलन सबवे असेल, तर या सर्व भागामध्ये पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, आज रविवार असल्यामुळे तसा या ठिकाणी कुठलाही चाकरमानी असतील किंवा मुंबईकरांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसत नसला तरी जे या ठिकाणी ज्यांच्या हातावरची पोटं आहेत किंवा जे रोजचे व्यावसायिक जे आहेत त्यांना मात्र या पावसाचा नक्कीच फटका बसताना पाहायला मिळतोय.
नक्कीच गोविंद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की अंधेरी सबवेमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रविवार आहे, त्यामुळे कुठल्याही चाकरमान्याला या ठिकाणी जाण्याची गरज पडत नाहीये, त्याचे हाल होत नाहीये. मात्र असं असलं तरी प्रशासनाकडून या ठिकाणी हवी तेवढी सुविधा अथवा उपाययोजना करण्यात आल्याचं दिसत नाहीये, कारण कुठल्याही प्रकारचे बॅरिगेटिंग या ठिकाणी लावण्यात आलेले नाहीये.
Zee 24 taas.